सध्या GBS या आजाराची सर्वत्र जितकी चर्चा आहे तितकीच भीती सुद्धा आहे. पण हा आजार होतो कसा, याची कारणं काय, उपाय काय करता येईल, GBS हा आजार कोरोनासारखाच आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1961 मध्ये युरोपातील बॅटल ऑफ the सोममध्ये 2 सैनिक पॅरालाइज झाले. एका विशिष्ट कारणामुळे असं झाल्याचा निष्कर्ष गियान, बॅरे आणि स्ट्राल या तेव्हाच्या 3 फ्रेंच लष्करी न्यूरोलॉजिस्टनं काढला. याच आजाराला आज GBS असं म्हटलं जातं. हा दुर्मिळ आजार आहे. GBS म्हणजेच Guillain-Barré Syndrome ही फ्रेंच नावं आहेत, त्यामुळे स्पेलिंग आणि उच्चार वेगवेगळे आहेत. GBS आजार होण्यामागची कारणं काय आहेत हे आधी जाणून घेऊयात. दूषित पाणी, दूषित अन्न, बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन, रोग प्रतिकार शक्ती कमी होणे. याची लक्षणं काय आहेत हेही जाणून घेऊयात. थकवा जाणवणं, हातपायाला मुंग्या येणं, बोलताना अन्न गिळताना त्रास, अशक्तपणा येणं, श्वास घेण्यास त्रास होणं, उलट्या आणि जुलाबाचा त्रास होणं. काही रुग्णांमध्ये GBS हा अतिशय गंभीर होऊ शकतो आणि त्यातून पॅरालिसिस आणि श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. पण अतिशय गंभीर स्थितीपर्यंत गेलेले रुग्ण यातून बरे झालेले आहेत. 12 ते 30 वयोगटातील व्यक्तींमध्ये या आजाराचं प्रमाण जास्त असतं. तसेच वेळीच उपचार केल्यास या आजाराची तीव्रता कमी होऊ शकते. GBS हा अनपेक्षितरित्या होणारा अचानक अंगभर पसरणारा आजार आहे आणि यावरील उपचारासाठी रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल करावंच लागतं. आता काय काळजी घ्यावी हे पाहूया. GBS हा आजार काही कोरोनासारखा नाही, त्यामुळे जास्त घाबरून जायची गरज नाही. हा काही संसर्गजन्य आजार नाही, त्यामुळे मास्क लावण्याची गरजही नाही. आधीपासून ज्यांना एखादा आजार आहे त्यांना हा आजार थोडा लवकर होतो. तर या आजारापासून वाचण्यासाठी तुम्ही प्रतिकारशक्ती वाढवा. काही दिवस बाहेरचं, रस्त्यावरचं उघडं अन्न खाणं टाळा. उकळलेलं स्वच्छ पाणीच प्या. त्यामुळे घाबरून जाऊ नका, काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.